मित्रांनो, स्टार प्रवाहावरील ठरलं तर मग ही मालिका लोकप्रियतेच्या शिखरावर आहे. या मालिकेतील साकारणाऱ्या सर्वच कलाकारांनी आपल्या अभिनयाच्या जोरावरती प्रेक्षकांची मनं जिंकलेली आहेत. यामध्येच ठरलं तर मग या मालिकेच्या एका भागामध्ये एक वेगळीच मुलगी मालिकेत दिसलेली आहे. पाहूयात काय आहे सविस्तर माहिती. तर मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या 24 जुलैच्या भागामध्ये एका सीनमध्ये पूर्णाजी ही विमलला जेव्हा ओरडत असते तेव्हा सायली ही पूर्णाजीशी बोलण्यासाठी खाली येते, तेव्हा कॅमेरा अँगल हा सायलीच्या पाठीमागून दाखवलेला दिसतोय व यामध्येच जी खाली सायली म्हणून आलेली आहे ती अभिनेत्री jui Gadkari नसून एक वेगळीच मुलगी आहे. सायलीची बॉडी डबिंग केलेली आहे. सायलीच्या ब्लाऊजच्या सोनेरी किनारा सुद्धा आपल्याला यामध्ये दिसतोय. यासोबतच सायलीच्या केसांमध्ये सुद्धा फरक दिसतोय. सायलीची बॉडी डबिंग करण्याचे कारण jui Gadkari सध्या खूपच आजारी आहे व यामुळेच तिला मालिकेची शूटिंग करता येत नाहीये, म्हणूनच ठरलं तर मग या मालिकेच्या निर्मात्यांनी सायलीची बॉडी डबिंग केलेली आहे. तर मित्रांनो, तुम्ही ठरलं तर मग ही मालिका पाहता का? तसेच याबद्दल तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्कीच सांगा.